नमस्कार मंडळी, आज मी पूजा खेडकर बद्दल बोलणार आहे. खरं म्हणजे हे प्रकरण त्यात रोज नवीन नवीन माहिती उजेडात येते, पण हे प्रकरण देशातली एकंदरीत प्रशासन व्यवस्था ही कशी खिळखिळी झालेली आहे याचं उदाहरण म्हणून या प्रकरणाकडे बघितलं गेलं पाहिजे. UPSC ची परीक्षा ही देशातली सगळ्यात कठीण अशी परीक्षा मानली जाते आणि त्या परीक्षेत पास होण्यासाठी पूजा खेडकर हिने जे काय प्रताप केले हेच आपल्या सगळ्यांच्या समोर आलेले आहे. एकतर अपंगत्वाचं दिलेलं प्रमाणपत्र, त्यानंतर स्वतःची करोडोची संपत्ती असताना नॉन क्रिमिलेयर मध्ये तिने आपल्याला बसवलं. इतकंच नाही मित्रांनो, तर या सगळ्या प्रकरणामध्ये संशय निर्माण होईल अशा अनेक गोष्टी झाल्या. पूजा खेडकर हे एक प्रातिनिधिक स्वरूप आहे मित्रांनो. सगळ्यात वाईट जर या प्रकरणातून बाहेर आलं असेल ते म्हणजे UPSC ची परीक्षाही आता सेफ राहिलेली नाहीये का? जे प्रशासनात असतात किंवा ज्यांचे आई वडील हे प्रशासनात असतात त्यांच्यासाठी UPSC ची परीक्षा ही अगदी सहज सोपी का होते असेही प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि त्यामुळे या प्रकरणाकडे बघताना एक पूजा खेडकर म्हणून बघणं इतकंसं मला योग्य वाटत नाही. तर ही जी UPSC किंवा प्रशासन व्यवस्था ही जी सडली गेलेली आहे त्याकडे गांभीर्यानं बघणं खूप गरजेचं आहे. UPSCचा अभ्यास विद्यार्थी 3-3, 4-4 वर्ष दिवस रात्र करतात, कारण त्यांचं स्वप्न असतं की आपण सनदी अधिकारी व्हावं. आणि ती मुलं जी आपलं आयुष्य करिअर पणाला लावतात त्यातले सगळे काही पास होऊ शकत नाहीत, जेमतेम हजार मुलं पास होतात. म्हणजेच आपण समजतो की या परीक्षेत पास झालेले जे सगळे लोक आहेत ते कमालीचे बुद्धिमान आहेत किंवा ते कमालीचे नेतृत्व गुण असलेले असणार. आणि तिथे पूजा खेडकर या प्रकरणाने बिब्बा लावलेला. केवळ अभ्यास नाही तर अशा अनेक पळवाटा या UPSC exam मध्ये आहेत ज्याचा आधार घेऊन आतापर्यंत कोण कोण IAS झालं असेल ते परमेश्वराला ठाऊक.
पूजा खेडकर हिने अपंगत्वाचं प्रमाणपत्र दिलं आणि त्यामध्ये मानसिक अपंगत्वही दाखवलं. आता तुम्ही सांगा, जर अशा प्रकारे मानसिक अपंगत्व असेल तर तो प्रशिक्षणार्थी किंवा तो उमेदवार हा UPSCच्या परीक्षेत निवडला जाऊ शकतो का? पुन्हा पूजा खेडकर हिच्या वडिलांनी निवडणूक लढवली होती आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांनी आपली संपत्ती कोट्यवधी रुपये दाखवली होती. असं असतानाही पूजा खेडकर हिने नॉन क्रिमिनल लेअरचं प्रमाणपत्र दिलेलं आहे. म्हणजे आपलं उत्पन्न हे 8 लाखाच्या किंवा 6 लाखाच्या खाली आहे असं दाखवलंय आणि तरीही ती या परीक्षेत पास झालेली आहे. तिला रँक मिळालेली आहे आणि त्या अंतर्गत ती प्रशिक्षणार्थी सनदी अधिकारी झालेली आहे. तर एकंदरीत काय, तर अशा प्रकारे या UPSC परीक्षेमध्ये अनेक लूपहोल्स आहेत का, की ज्याचा आधार ज्यांना हे लूपहोल्स माहीत आहेत आणि ते प्रामुख्याने निश्चितच सरकारी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी असू शकतात आणि मग ते आपल्या मुलांना या सगळ्या सिस्टीमचा फायदा मिळवून देतात का, हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण लाखो विद्यार्थी या परीक्षेला बसतात, हजार उत्तीर्ण होतात आणि त्या हजार विद्यार्थ्यांची चौकशी करणं हे प्रशासनाला जड नाहीये. मित्रांनो, पासपोर्ट आपण काढायला जातो त्यावेळेस पोलीस चौकशीला घरी येतात तेव्हा नको नको ते प्रश्नांना आपल्याला समोर जावं लागतं. पण या UPSC परीक्षेत जे उमेदवार उत्तीर्ण होत आहेत त्यांची सखोल चौकशी होत नाहीये का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. आज पूजा खेडकरचं उदाहरण आपल्या समोर आलेलं आहे, पण ही सिस्टीम ही किती गंजलेली आहे, कुजलेली आहे हे त्या निमित्ताने उघडकीस आलेलं आहे आणि त्याच्यावर प्रश्नचिन्ह लावणं गरजेचं आहे. पुन्हा असे अधिकारी जे होतात त्यांचं ध्येय काय असतं, ते खरंच देशाची, देशाच्या जनतेची सेवा करायला येतात नाही मित्रांनो. अशा वाममार्गाने आलेले हे विद्यार्थी किंवा हे उमेदवार देशाची सेवा करायला येत नाहीत, देशातल्या जनतेची सेवा करायला येत नाहीत, ते येतात स्वतःची खळगी भरायला आणि मग भ्रष्टाचाराच्या मार्गाने हे सगळं गोळा होतं. जे आपण आतापर्यंत या देशात घडलेलं बघतो, त्याची कीड ही या UPSC exam मध्ये कुठेतरी लागली आहे का? मंडळी, एकटे modi त्यांनी देश बदलायला घेतलेला आहे, देशात परिवर्तन होत आहे, पण मित्रांनो सिस्टीम तीच आहे काँग्रेसच्या काळातली आणि त्याच सिस्टीम मधून हे अधिकारी बाहेर येत आहेत जे या सिस्टीम मध्ये यायला किंवा या सनदी अधिकारी व्हायला भ्रष्टाचार करतायत आणि असे अधिकारी खरंच भ्रष्टाचार न केल्याशिवाय देशाची सेवा करणार का, हाही प्रश्न त्यातून निर्माण झालेला आहे. मंडळी, खेडकर हे एक उदाहरण आहे. अजून असे किती लोक या मार्गाने IAS झालेले आहेत, IPS झालेले आहेत, त्या सगळ्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि खेडकरच्या निमित्ताने त्याला वाचा फुटली आणि म्हणून माझ्या दृष्टीने हे प्रकरण त्यासाठी महत्वाचं आहे. ही सिस्टीम बदलणं त्याचे प्रयत्न modi करतायत आणि त्यामुळे मोदींना चारी बाजूंनी कसा प्रचंड विरोध होतोय बघा. होणार, प्रचंड विरोध होणार, कारण हे जे प्रशासनात बसलेले सनदी अधिकारी आहेत त्यातले काही आता निवृत्त आहेत, ते या सगळ्या सिस्टीमचा भाग आहेत आणि त्यामुळे प्रशासनात असलेले निवृत्त झालेले हे सगळेच्या सगळे मोदींच्या विरोधात आहेत आणि म्हणूनच हे शक्य होतंय. अजून पूजा खेडकर बाहेर येणार आहेत. अर्थात मी सगळ्यांना दोष देणार नाही, चांगले अधिकारी देखील आहेत, पण त्याचं प्रमाण खूप कमी आहे एवढं निश्चित, एवढं निश्चित. आणि जे लोक या सगळ्या माध्यमाचा वापर हा आपल्या स्वतःसाठी करतात ते या देशासाठी फार मोठा धोका असतात. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.